नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे सराव प्रश्नसंच घेऊन आलोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. यामध्ये GKचे तसेच मागील 1-2 वर्षाचे चालू घडामोडीचे प्रश्न असणार आहेत, जे परीक्षेमध्ये बघा विचारले जाऊ शकतात. 2023ला ज्या पद्धतीचे प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आले होते बघा, त्याच पद्धतीचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरायचं नाही. आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न विचारला आहे, 2023मध्ये महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? आता सुरुवात कोणत्या वर्षी झाली या पुरस्काराची? तर 2023ला. कितवा होता? तर पहिला. आता तो कोणास प्रदान करण्यात आला असा प्रश्न विचारला आहे, तर पर्याय क रतन टाटा. तर महाराष्ट्राचा पहिला उद्योगरत्न पुरस्कार 2023चा हा रतन टाटा यांना प्रदान करण्यात आला. आता बघा, मागच्या 1-2 वर्षात नवीन 2 पुरस्काराची सुरुवात झाली. आता ते कोणते आहेत? तर बघा, शिवसन्मान पुरस्कार आणि पंजाबराव देशमुख. शिवसन्मान पुरस्कार हा नरेंद्र मोदी यांना प्रदान करण्यात आला. पहिला शिवसन्मान महाराष्ट्र शासनाचा, सॉरी, महाराष्ट्राचा पहिला शिवसन्मान पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला असा प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर असणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना करण्यात आला. त्यानंतर पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार कोणास प्रदान करण्यात आला? तर उत्तर असणार आहे शरद पवार. शरद पवार यांना पहिला पंजाबराव देशमुख पुरस्कार हा प्रदान करण्यात आला. आता या पर्यायामध्ये दिसते निलेश सांबरे. तर निलेश सांबरे यांना मराठा उद्योगरत्न पुरस्कार 2023 हा निलेश सांबरे यांना प्रदान करण्यात आला होता. बघा, एका प्रश्नातून आपण जवळपास 4 ते 5 प्रश्न पाहिलेले आहेत. पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर तो देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनाच प्रदान करण्यात आला होता. त्यानंतरचा दुसरा प्रश्न विचारला आहे, भारतातील सर्वात तरुण राज्ये खालीलपैकी कोण आहेत? सॉरी, कोणते आहे? आता इथे प्रश्न विचारला आहे तरुण राज्य. आता तरुण राज्य याचा अर्थ काय हा प्रश्न बघा 2023ला विचारण्यात आला होता पोलीस भरतीमध्ये. आता तरुण राज्य म्हणजे याचा अर्थ काय नक्की? तर सर्वात शेवटी निर्माण झालेला, सर्वात शेवटी निर्माण झालेला म्हणजेच तरुण राज्य. आता भारतामध्ये सध्या किती राज्य आहेत? तर 28.
28 राज्ये आहेत आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहे. हे अगोदर क्लिअर करून घ्या. भारतामध्ये सध्या 28 राज्ये आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. आता प्रश्न विचारला आहे, भारतातील सर्वात तरुण राज्य खालीलपैकी कोणते आहेत? सर्वात तरुण राज्य म्हणजे सर्वात शेवटी निर्माण झालेले राज्य कोणते? तर पर्याय अ, भारतामध्ये सर्वात शेवटी निर्माण झालेले राज्य आहे ते तेलंगणा. तेलंगणा हे राज्य कितवे आहे? तर 29वे. भारताचे 29वे राज्य आहे सर्वात शेवटी निर्माण झालेले. आता याचे विभाजन कोणत्या राज्यातून करण्यात आले होते असा प्रश्न देखील विचारला जाऊ शकतो. तर त्याचे विभाजन करण्यात आले होते आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेश या राज्यातून त्याचे विभाजन करण्यात आले होते. आता आंध्र प्रदेश हे सध्याचे नवीन मुख्यमंत्री कोण बनले आहेत? तर चंद्राबाबू नायडू. चंद्राबाबू नायडू हे बघा आंध्र प्रदेशचे नवीन मुख्यमंत्री बनलेले आहेत. आता तेलंगणाचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर रेवंत रेड्डी हे सध्या तेलंगणाचे मुख्यमंत्री आहेत. राजधानी आहे हैदराबाद. तेलंगणाची राजधानी कुठली आहे? तर हैदराबाद. आता प्रश्न एक विचारतो ज्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर तेलंगणा या राज्याचे सध्याचे राज्यपाल कोण आहेत? आता तेलंगणा राज्याची आंध्र प्रदेश या राज्यामधून विभाजन झाले ते कोणत्या वर्षी झाले होते? तर 2014 साली. 2014 साली झाले होते. आता इथे महाराष्ट्राचा देखील असा प्रश्न बनतो. तर महाराष्ट्रामधील बघा सर्वात शेवटी निर्माण झालेला जिल्हा कोणता? आता प्रश्न इथे फिरवून विचारला जाऊ शकतो, महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कोणता? इथे विचारला आहे राज्य. आता तरुण जिल्हा देखील विचारला जाऊ शकतो. तर महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा कुठला? तर पालघर. पालघर हा महाराष्ट्रातील सर्वात तरुण जिल्हा आहे. याचे देखील विभाजन झाले होते 2014 साली. कोणत्या जिल्ह्यातून? तर ठाणे. ठाणे या जिल्ह्यातून त्याचे विभाजन झाले होते आणि 2014 साली महाराष्ट्रात पालघर हा जिल्हा निर्माण झाला होता. महाराष्ट्रामध्ये सध्या जिल्हे किती आहेत? तर 36 जिल्हे आहेत, 358 तालुके आहेत. सर्वात शेवटचा तालुका, सॉरी, सर्वात शेवटचा जिल्हा कुठला? तर पालघर, म्हणजेच सर्वात तरुण जिल्हा असं म्हणता येईल. प्रश्न 2023ला पडलेला होता म्हणून घेतला आहे. आणि तिसरा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला काय म्हटले जाते? तर पर्याय ब ठकी. महाराष्ट्रात तयार होणाऱ्या लाकडी बाहुलीला ठकी असे म्हटले जाते. चौथा प्रश्न विचारला आहे, जानेवारी 2023 मध्ये विरासत साडी महोत्सव कोठे पार पडला? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, नवी दिल्ली या ठिकाणी 2023 मध्ये विरासत साडी महोत्सव हा पार पडला होता. त्यानंतरचा पाचवा प्रश्न विचारला आहे, इसवी सन 1974 साली भारताने कोणत्या ठिकाणी अणुचाचणी केली होती?
तर पर्याय ड पोखरण. आता कोणत्या राज्यातील आहे? तर राजस्थान. राजस्थान या राज्यातील आहे पोखरण. आणि याच ठिकाणाहून इसवी सन 1974 साली भारताने पहिली अणुचाचणी केली होती आणि त्याला नाव काय दिले होते असा प्रश्न देखील विचारला होता 2023ला. तर त्याला नाव दिले होते स्माइलिंग बुद्धा असे. स्माइलिंग बुद्धा असे त्याला नाव देण्यात आले होते. कोठे करण्यात आले होते? तर पोखरण या ठिकाणी करण्यात आले होते. सहावा प्रश्न आहे, इसवी सन 1992 मध्ये कोणत्या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ सुरू करण्यात आली होती? तर पर्याय ब आंध्र प्रदेश. तर इसवी सन 1992 मध्ये आंध्र प्रदेश या राज्यात मद्यपान विरोधी चळवळ ही सुरू करण्यात आली होती. आंध्र प्रदेशचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर चंद्राबाबू नायडू हे आंध्र प्रदेशचे नवे मुख्यमंत्री बनलेले आहेत. सातवा प्रश्न आहे, भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय अ नवी दिल्ली. भारताचे राष्ट्रीय अभिलेखागार हे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आता RBIचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर मुंबई. मुंबई पर्याय ड असेल, RBIचे मुख्यालय मुंबई या ठिकाणी. आता इस्रोचे मुख्यालय कुठे आहे? तर बंगळुरू. बंगळुरू या ठिकाणी आहे इस्रोचे मुख्यालय. RBI, ISRO. BCCIचे मुख्यालय देखील मुंबईच या ठिकाणी आहे, BCCI. आठवा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्र सरकारने कोणता दिवस आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे? तर या ठिकाणी पर्याय नाही, तर 10 सप्टेंबर. तर 10 सप्टेंबर हा जो काही दिवस आहे तर तो महाराष्ट्र सरकारने आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. चुकून पर्याय घेतलेला नाही, तर लक्षात असू द्या 10 सप्टेंबर. 10 सप्टेंबर हा दिवस आजी आजोबा दिन म्हणून साजरा करण्याचे ठरवले आहे. तसेच अजून एक बघा, महाराष्ट्रामध्ये क्रीडा दिवस हा खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त 15 जानेवारी या दिवशी साजरा करण्याचे ठरवले आहे. कोणता दिवस? तर महाराष्ट्र राज्य क्रीडा दिवस खाशाबा जाधव यांच्या जन्मदिनानिमित्त 15 जानेवारीला महाराष्ट्रात राज्य क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जाणार आहे. नवा प्रश्न विचारला आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर खालीलपैकी कोणते आहे? सर्वांना उत्तर माहिती असेल, पर्याय क कळसुबाई. हे सर्व जुने आणि रिपीटेड प्रश्न आहेत. तर कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर आहे.
जर जगातील विचारलं तर माउंट एव्हरेस्ट कोणत्या देशात आहे? तर नेपाळ. नेपाळ या देशामध्ये आहे. जगातील सर्वोच्च पर्वत किंवा शिखर कुठले आहे? तर माउंट एव्हरेस्ट. महाराष्ट्रातील विचारलं आहे कळसुबाई. आता महाराष्ट्रातील कळसुबाई आहे, ज्याची उंची आहे बघा मीटरमध्ये 1646, 1646 एवढी त्याची उंची आहे मीटरमध्ये. जर फूटमध्ये विचारलं तर 5400 फूट. इथे पण कन्फ्युजन होते, तर कधी कधी प्रश्न हा फुटामध्ये विचारला जातो आणि आपण उत्तर देऊन टाकतो मीटरमध्ये. तर प्रश्न विचारला जातो फूट आणि मीटर या दोघांमधील फरक समजून नीट काळजीपूर्वक उत्तर द्यायचे आहे. तर महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर हे कळसुबाई असून ज्याची उंची आहे 1646 मीटर आणि फूटमध्ये जर विचारलं तर 5400 फूट. कोणत्या ठिकाणी आहे? तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. त्यानंतर दुसरा जर विचारलं महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कुठले, तर दुसरे आहे साल्हेर. साल्हेर आहे दुसरे. दहावा प्रश्न विचारला आहे, भारताची सर्वाधिक सीमा कोणत्या देशाला लागून किंवा संलग्न आहे? तर पर्याय ब बांगलादेश. भारताची सर्वाधिक सीमा ही बांगलादेश या देशाला संलग्न आहे किंवा लागून आहे. आता सर्वात कमी कोणत्या देशाला आहे? तर अफगाणिस्तान. अफगाणिस्तान या देशाबरोबर भारताची सर्वात कमी सीमा ही लागून आहे किंवा संलग्न आहे. सर्वाधिक आहे बांगलादेश. आता भारताला एकूण किती देशांच्या सीमा लागून आहे? तर 7. हा देखील प्रश्न विचारला जातो. तर 7 देशांच्या सीमा ह्या भारताला लागून आहेत, ज्यामध्ये सर्वाधिक आहे बांगलादेश, सर्वात कमी आहे अफगाणिस्तान. पुढचा 11वा प्रश्न आहे, नॅशनल एड्स रिसर्च इन्स्टिट्यूट ही संस्था खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर पर्याय क पुणे. तर पुणे या ठिकाणी आहे महाराष्ट्रामध्ये नॅशनल एड्स रिसर्च ही संस्था. 12वा प्रश्न विचारला आहे, मराठ्यांचा इतिहास प्रथम इंग्रजीत कोणी ग्रंथबद्ध केला होता? तर पर्याय अ ग्रँट डफ. ग्रँट डफ यांनी मराठ्यांचा इतिहास हा प्रथम इंग्रजीत ग्रंथबद्ध केला होता. 13वा प्रश्न आहे, दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? तर पर्याय क कार्ल मार्क्स. कार्ल मार्क्स यांनी दास कॅपिटल हा जगप्रसिद्ध ग्रंथ लिहिलेला आहे. 14वा प्रश्न आहे, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती?
तर पर्याय ड 1 ऑगस्ट 1962 साली महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची स्थापना ही झाली होती. 15वा प्रश्न आहे, नॅशनल हायवे 3 हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर पर्याय अ मुंबई ते आग्रा. मुंबई ते आग्रा हा नॅशनल हायवे 3 राष्ट्रीय महामार्ग, सॉरी नॅशनल हायवे 3 हा राष्ट्रीय महामार्ग मुंबई ते आग्रा या दोन शहरांना जोडतो. नॅशनल हायवे 8 कोणत्या दोन शहरांना जोडतो? तर मुंबई ते अहमदाबाद. मुंबई ते अहमदाबाद या दोन शहरांना जोडतो नॅशनल हायवे 8. 16वा प्रश्न आहे, घटक राज्यांच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह खालीलपैकी कोणते आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क विधान परिषद. विधान परिषद हे घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह आहे. आता कनिष्ठ सभागृह कोणते? तर विधानसभा. विधानसभा हे घटक राज्याच्या कायदेमंडळाचे कनिष्ठ सभागृह आहे. सध्या अध्यक्ष कोण आहेत विधानसभेचे? तर राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर आहेत सध्या विधानसभेचे अध्यक्ष. सर्वात तरुण देखील विचारलं तर हेच उत्तर असणार आहे. विधानसभेचे सर्वात तरुण अध्यक्ष कोण? तर राहुल नार्वेकर. आता इथे प्रश्न केंद्राचा देखील विचारला जातो. तर भारतीय संसदेतील वरिष्ठ सभागृह कोणते? भारतीय संसदेतील वरिष्ठ सभागृह कोणते असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचं उत्तर असणार आहे राज्यसभा. तर राज्यसभा हे भारतीय संसदेचे वरिष्ठ सभागृह आहे. कनिष्ठ जर विचारलं तर कनिष्ठ असणार आहे लोकसभा. भारतीय संसदेतील कनिष्ठ सभागृह कोणते? तर लोकसभा. मित्रांनो, अशा प्रकारे 16 महत्त्वाचे चालू घडामोडीचे तसेच GKचे प्रश्न आज आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेले आहेत. तरी व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडत असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.